शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीनमध्ये आलो आहोत. तर आपल्या या प्लॉटमध्ये आत्ता तणनाशक आपण इथं फवारणी चालू आहे आणि सोबतच त्यामध्ये तणनाशकासोबत आपण इथं जी औषधी आहे तर ती औषधी इथं आपण तणनाशकामध्येच 15 लिटर पाण्यामध्ये 40 मिली घेतलेलं आहे. त्यात प्रोफेनोफॉस 40%, सायपरमेथ्रिन 4% अशा प्रकारे इथं ही औषधी आपण इथं घेतलेली आहे. आणि सोबत आपण तणनाशकसुद्धा घेतलेलं आहे शेकेत नावाचं, बघू शकता आपण. हे बघा शेकेत, याचे आपण 8 पंप प्रति एकर केले आहेत. तर हे आहे आपल्याला 800 मिली, यात आपण 8 पंप केले आहे, तर 100 मिली प्रति पंप अशा प्रकारे. तर आता आपण हा जो भाग आहे यात आपण 8 पंपाचं तणनाशक शकेत आणि 40-40 मिली त्यामध्ये आपण कीटकनाशक अशा प्रकारे इथं आपण घेतलेलं आहे. तर सायपरमेथ्रिन आणि प्रोफेनोफॉस आणि हे दोन्ही मिक्स करून आपण हा अर्ध्यातला जो भाग आहे हा भाग इथं आपण अशा प्रकारे इथं फवारणी केलेली आहे. आणि उरलेला जो भाग आहे त्या भाग असा पलीकडचा आहे, समोरचा हा इथून. तर या भागामध्ये आपण 8 दिवसापूर्वी तणनाशक फवारलं होतं. तर आज 8 दिवस होऊन गेले आहेत. 8 1 तारीख, आज आपल्याला 10 दिवस झाले, 11 तारीख आज आहे, म्हणजे 11वा दिवस चालू आहे. तर हे तणनाशक 11व्या दिवशी बघा कशा प्रकारे मरून पडलेलं आहे. हे बघा कसं वाळून गेलेलं आहे, आपण बघू शकता अशा प्रकारे पूर्ण वाळून गेलेलं आहे. आणि इथं टोकन पद्धत होती आणि हा भाग वेगळा आहे आणि हा वरचा जो भाग आहे हा वेगळा आहे. तिथं आज तणनाशक घेतलं आपण, इथं 1 तारखेला घेतलं होतं, त्यामुळे हे पूर्ण गवत जे आहे वाळलेलं आहे. आणि आता यामध्ये फक्त आपण कीटकनाशक घेत आहोत. तर कीटकनाशक आता जे आहे प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे 40 मिनिट टाकून फवारणं चालू आहे खालच्या भागात. वरच्या भागात आपण शेकेद आणि कीटकनाशक घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे इथलं जे नियोजन आहे हे तणनाशक मारल्यानंतर आज 11 तारखेला 11व्या दिवशी कशा प्रकारे आहे तणनाशकाचे रिझल्ट हे बघा. मोठा केना पण आहे, बाकीसुद्धा दुसरं लांबपानाचं पण गवत आहे, त्याचे पण रिझल्ट बघा कशा प्रकारे सुकून पडलेला आहे.
मोठा केना पूर्ण सडून गेला बुडातूनच. अशा प्रकारच्या पूर्ण मुळ्या काम करणं बंद केलेलं आहे आणि आता फक्त आपल्याला डवरा घ्यायचा आहे. तर आपल्याला हा जो भाग आहे तर या भागामध्ये आपण आता डवरा घेऊ शकतो, कारण या भागात डवरा घेतल्यानंतर हे जे गवत आहे मरून पडलेलं किंवा सुकलेलं हे पूर्ण मरून जाईल, उलथून पडेल आणि आपली जमीन काळी कुट्ट दिसेल आपल्याला. तिथून 15-20 दिवसांनी पाऊस वगैरे भरपूर झाला तर आपल्याला फक्त खुरपणी करायचं काम आहे कोळपणी केल्यानंतर, आणि नंतर मग शेत स्वच्छ होईल. त्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचं तणनाशक वगैरे घ्यायची गरज नाही. फक्त आता आपण तणनाशक वरच्या भागात घेतलं, 8-11 दिवसाखाली इथं घेतलं, आता फक्त कीटकनाशक या भागात चालू आहे. तर अशा प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे. तर कोणाची तणनाशकाची फवारणी असेल चालू तर त्यात कीटकनाशक आपण घेऊ शकतो. तर आपण इथं प्रोफेनिफॉस आणि सायपरमेथ्रिन कीटकनाशक शेकेतसोबत आपण फवारू शकतो, जेणेकरून आपल्याला कीटकनाशकाची वेगळी फवारणी करायची गरज पडणार नाही किंवा पुन्हा 5-6 दिवसांनी फवारणी करण्याचा जे मेहनत लागेल आणि जास्तीचा खर्च लागेल ते सुद्धा आपल्याला लागणार नाही. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन करू शकतो.